रामकृष्ण हरी देवेंद्रजी, नमस्कार. सर्वप्रथम आपल्याला आज बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मी आत्ता आलोय आपल्या इंद्रायणी मातेच्या काठी. सर्वप्रथम काल जो किंवा शनिवारी जो प्रकार आम्हा नागरिकांबरोबर पोलिसांनी केला त्या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि परत एकदा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी स्पष्टपणे मुख्यमंत्री, गृहमंत्री, गृहमंत्रालय, पोलिसांना सांगणं की मुख्यमंत्र्यांच्या आळंदीच्या दौऱ्यामध्ये कोणत्याही प्रकारचे काळे झेंडे दाखवण्याचा आमचा कुठलाही मानस, कुठलीही तयारी, कुठलाही हेतू नव्हता. तुम्ही कुठल्याही प्रकारची चौकशी करा, त्या चौकशीला आम्ही सामोरं जाण्यासाठी तयार आहोत. दुसरी गोष्ट, आपण आज इथं उभं आहे हे संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पावन विचाराने आणि त्यांच्या वास्तव्याने पावन झालेली ही नगरी, ही आळंदी, हे देहू आणि ही इंद्रायणी नदी. पण आत्ता हे समोर जे दिसतंय हे किती जरी पोलिसांचा वापर करून, प्रशासनाचा वापर करून जरी लोकांची तोंड दाबण्याचा प्रयत्न केला तरी हे दाबलं जाण्यासारखं नाहीये. आजपर्यंत आम्ही संविधानिक मार्गाने सगळी उपोषणं, आंदोलनं सगळी केली, ह्याच्या पुढेही करणार, कारण आम्ही कायद्याचे पालन करते आहोत. पण इंद्रायणीची ही जी अवस्था प्रशासनाने आणि शासनाने केलेली आहे ही काही कुणाला लपून ठरलेली नाहीये. त्यामुळे पोलिसांचा असा वापर, अशा प्रकारच्या अवैध आपण म्हणू शकतो की डिटेन्शन करून याच्याने नागरिक आणि लोक घाबरतील आणि ते ह्या गोष्टी दाखवण्याचा बंद करतील असा जर कोणाचा प्रशासकीय अधिकाऱ्यांचा, शासनाचा जर असा काही मानस असेल तर हे होणार नाही. आम्ही संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांचे विचार घेऊन पुढे आलेलो आहोत आणि चांगल्या गोष्टीसाठी आणि सत्यासाठी लढणं हे आमचं काम आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संविधान दिलंय त्या संविधानाच्या आर्टिकल 51AG मधील आम्हाला ह्या संविधानाने ज्या अधिकारांवर एक कर्तव्य देखील दिलेले आहे, ह्या नद्यांचं, ह्या प्राण्यांचं, ह्या जीवसृष्टीचं संरक्षण करण्याचं, आम्ही हे आमचं कर्तव्य करत असताना आम्हाला अशा पद्धतीनं डांबून ठेवून पोलिसांचा आणि कायद्याचा दुरुपयोग करून आम्हाला असं कुणी थांबवू शकणार नाही. आणि इंद्रायणीची जी ही अवस्था आहे, ही अवस्था ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमुळे झालेली आहे, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डचे रिपोर्ट, स्वतः पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा त्यांचा स्वतःचा पर्यावरण सद्यस्थिती अहवाल, हे सगळं हेच ओरडून ओरडून सांगते. फक्त ती बघण्याची किंवा ते सहन करण्याची शक्ती आपल्यामध्ये नाही आहे. त्यामुळं आत्ता देखील जो एक नदी प्रकल्पाच्या नावाने जो एक फार्स चालू आहे, ज्याच्यामध्ये ह्या नदीकाठची सगळी आहे ही जैवविविधता, ही झाडी सगळी तोडून एम्बँकमेंट्स करून हे सगळं नदीचं अजून पात्र अरुंद करण्याचं पाप हे आत्ता मुळाकाठी चालू आहे. तेच इंद्रायणी काठी सुरू होईल, तेच पवणे काठी सुरू होईल. त्यामुळे ह्या पैशापैकी हा आत्ता इंद्रायणीच्या पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो या प्रदूषणाचा आहे. ह्याबाबतचे काही व्हिडिओ सिरीज सुरू करतोय की कशा पद्धतीनं पिंपरी चिंचवड महानगरपालिका हे सिवेज ट्रीटमेंट न करता इंद्रायणीमध्ये सोडून ती प्रदूषित करते स्वतः पिंपरी चिंचवड महानगरपालिका. तिथं कुठल्या पक्षाचं सत्ता होती, राज्यात कुणाचं सरकार आहे, केंद्रात, ह्या भानगडीत आम्ही पडणार नाही सध्याला. पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना हे जमत नाहीये हे साफ करणं. आणि फक्त DPR नुसार, तुम्ही बनवलेल्या DPR नुसार फक्त 5% अमाऊंट ही नदी शुद्धीकरणासाठी आहे, जी की खरं तर 95% पाहिजेत. आम्हाला ह्या शहरावरती वाढणारा जो काही प्रचंड बोजा आहे तो बोजा कमी करण्यासाठी प्रशासन हे निष्फळ ठरलेलं आहे, त्यांना काही करता येत नाही, सपशेल फेल झालेलं आहे. त्यामुळं परत एकदा हा व्हिडिओ संपवताना हे पिंपरी चिंचवडकडनं येणारं सगळं घाण पाणी हे दाखवतोय. प्लस इथे बघा हे इंद्रायणी काठची अवस्था, हे सगळे कचऱ्याचे ढीग डोंगर बघा. अशी अवस्था करून ठेवली आहे प्रशासनाने. आणि देवेंद्रजी, 2014पासनं तर तुम्हीच सत्तेत आहात, त्यामुळं ह्या इंद्रायणीच्या ह्या प्रदूषणाला तुम्ही देखील तेवढेच जबाबदार आहात. त्यामुळे संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज आणि त्याबरोबर महाराष्ट्राचा आराध्य दैवत पांडुरंगाला हे सगळं गटारीचं पाणी, मैला मिश्रित, मलमूत्र मिश्रित पाणी हे आपण पाठवतोय, हे आपल्याकडनं महापाप होतंय. त्याला आम्ही देखील काही प्रमाणात जबाबदार आहोत, पण प्रशासन, शासक म्हणून ही तुमची जबाबदारी आहे. मित्रांनो, परत एकदा व्हिडिओच्या शेवटी आम्ही शासनाच्या निर्णयाच्या जर चांगला झाला तर त्याच्या बाजूने, कायद्याचं सन्मान करणारे असे आम्ही संविधानाचे पाईक आहोत. त्यामुळं कुठलीही गैरकृत्य आमच्याकडनं होणार नाही ह्याची हमी देतो. अजूनही जी चौकशी करायची ती 100% चौकशी करा, पण काल जी मुस्कटदाबी झाली, नागरिकांची तोंड दाबण्याचा जो प्रयत्न पोलिसांचा वापर करून, कायद्याचा वापर करून जो झाला, तो अत्यंत निषेधार्ह आहे. जर व्हिडिओ आवडला तर 100% शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.